श्री स्वामी समर्थ. आज बुधवार 10 एप्रिल 2024, चैत्र शुक्ल द्वितीया. आज अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या भरणी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करणं गरजेचं आहे. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणं मंजूर करणं यासारख्या आर्थिक कामांसाठी आज तुम्ही पाठपुरावा करावा. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते, परंतु आज खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. आज तुम्हाला वरिष्ठांची मर्जी राखावी लागेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जी कामं तुमची प्रलंबित होती, विशेषतः सरकारी कामं तुमची जर काही प्रलंबित असतील तर त्याचा पाठपुरावा आज तुम्ही करावा. त्या दृष्टीने आज तुम्हाला यश येण्याची दाट शक्यता आहे. कायदेशीर प्रकरणांमध्ये देखील आज तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज तुम्हाला वरिष्ठांचं आणि सहकाऱ्यांचं सहकार्य प्राप्त होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणार आहे. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. वरिष्ठांचं आणि सहकाऱ्यांचं तुम्हाला सहकार्यही प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुम्ही धाडसी आणि धडाडीचे निर्णय घेऊ शकाल. गेल्या अनेक दिवसांपासून तुमची प्रलंबित असलेली कामं तुम्ही आज पूर्ण करू शकाल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना देखील आज काळजी घ्यावी. आजचं ग्रहमान हे प्रतिकूल आहे. कमोडिटी मार्केट, शेअर्स, भुसार मालाचे व्यापारी, कापडाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणारे मंडळी यांनी आज विशेष दक्षतापूर्वक निर्णय घ्यावे.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी देखील आज काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. आज वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी वादविवाद किंवा मतभेद होणार नाही याकडे आज तुम्ही लक्ष द्यावं. आजचं ग्रहमान हे तुम्हाला लाभदायक आहे, परंतु महत्त्वाचे निर्णय घेत असताना दक्षता बाळगण्याचे संकेत देणारही आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होणार आणि तुमच्या विरोधकांच्या संख्येमध्ये वाढ करणार आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. नोकरदार मंडळींना देखील अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. आजचा दिवस हा जास्तीत जास्त शांत चित्तानं व्यतीत करणं गरजेचं आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. शेअर्स आणि कम्युनिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष लाभाचं ठरण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरू शकतो. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठा अधिकार आणि मान सन्मान प्राप्त होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण भावंडांचं सौख्य देणार आहे. भावंडांशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. घरातील लहान मुलांच्या अडचणी देखील सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. गृहिणी आणि विद्यार्थ्यांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं भरणी नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. व्यवसायामधील गुंतवणूक करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं अशा पद्धतीच्या आर्थिक कामांसाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभणारी आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. वास्तू आणि वाहन सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.